निवडणुकीच्या रिंगणात ठाकरे घराण्यातील पहिली व्यक्ती उतरली ती म्हणजे आदित्य ठाकरे. वरळीमधून आदित्य ठाकरे उभे राहिले आणि राज ठाकरेंनी पुतण्याच्या राजकीय कारकिर्दीच्या प्रारंभाला शुभेच्छा देत उमेदवार न देण्याचा निर्णय घेतला. आता असाच निर्णय उद्धव ठाकरे घेणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. याचं कारण काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर देखील आम्हाला फॉलो करा. ही चर्चा सुरू होण्याचं कारण म्हणजे मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांचे पुत्र amit thackeray यांनी आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. पक्षातील महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी विधानसभा निवडणूक लढवली पाहिजे असं स्पष्ट मत अमित ठाकरेंनी मांडलं. मनसेचे मध्यवर्ती कार्यालय राजगड इथं पक्षाचे नेते आणि सरचिटणीस यांची नुकतीच बैठक झाली. विधानसभा निवडणुकीची तयारी आणि रणनीती, उमेदवारांची निवड आदी मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा झाली. अमित ठाकरेंनी यावेळी पक्षातील नेते, पदाधिकारी यांनी निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे आणि तसंच आपण स्वतः निवडणुकीला इच्छुक असल्याचं amit thackeray म्हणाले. amit thackeray उभे राहिले तर त्यांचा मतदारसंघ कोणता असेल अशी चर्चा सुरू झाली आहे आणि त्याचबरोबर uddhav thackeray यांची यावर भूमिका काय असेल याबाबत संजय राऊत यांना विचारलं तेव्हा ते काय म्हणाले पाहूयात.
पहा, लोकशाही आहे, त्यांचा एक राजकीय पक्ष आहे आणि त्या पक्षाचे अध्यक्ष त्यांचे वडील आहेत, बरोबर आहे. त्यांच्या पक्षानं जर निर्णय घेतला असेल, निवडणुका लढायच्या आहेत, तर त्या निर्णयावर मी कशाकरता व्यक्त व्हायचं? amit thackeray एक तरुण नेते आहेत, त्या पक्षाचे ते एक प्रमुख नेते आहेत आणि त्यांना निवडणूक लढण्याचा पूर्ण अधिकार आहे. आणि त्यांच्या पक्षाचा जो निर्णय असेल किंवा त्यांच्या कुटुंबाचा निर्णय असेल तर आम्ही त्याच्याकडे पाहताना म्हणू की एक तरुण मुलगा राजकारणामध्ये येतो आहे.
नाही, पण राऊत साहेब, आदित्य ठाकरेंनी जेव्हा निवडणूक लढवली त्यावेळेस वरळीमध्ये सर्वच राजकीय पक्ष, विशेषतः मनसेनेही सहकार्य केलं होतं, त्या मतदारसंघात उमेदवार दिला नाही. अशा वेळेस जर amit thackeray यांनी निवडणूक लढवली तर शिवसेना युबीटी सहकार्य करण्याच्या विचारात आहे का?
प्रश्न असा आहे की ते भारतीय जनता पक्षाबरोबर आहे, त्यांचा पक्ष जो आहे तो भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे गटाबरोबर आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे.
नाही, पण राज ठाकरेंनी जर स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा केली.
मी नाही, मला raj thackeray कधी स्वबळावर लढत नाही. ते एकतर शिवसेनेला विरोध करणाऱ्या म्हणजे महाराष्ट्राला विरोध करणाऱ्या लोकांबरोबर कायम असतात, हे आतापर्यंत आमचा अनुभव आहे. महाराष्ट्राला कमजोर करणाऱ्या ज्या शक्ती आहेत त्याच्यामध्ये जे महाराष्ट्राचे तीन शत्रू आहेत, महाराष्ट्राचे तीन शत्रू आहेत, भारतीय जनता पक्ष, मिंधे गट जो फुटलेला पक्ष आणि अजित पवार गट हे तिन्ही महाराष्ट्राचे शत्रू आहेत. या तीन शत्रूंना अप्रत्यक्षपणे जे मदत करतात ते सुद्धा महाराष्ट्राचे शत्रू होऊ शकतात, हे लक्षात घ्या. मुळात कोण निवडणूक लढते त्यांनी स्वतः जाहीर केलं पाहिजे. वृत्तपत्रातल्या बातम्यावरून आम्हाला निर्णय किंवा भूमिका ठरवता येणार नाही.
गेल्या काही काळात राज ठाकरेंनी महायुतीला समर्थनाची भूमिका घेतली, त्यावर ठाकरे गटाचा आक्षेप आहे. पण राऊतांनी अमित ठाकरेंना सहकार्य करण्याबाबत होकार दिला नसला तरी नकारही दिलेला नाही आणि त्यामुळं पुतण्याच्या निवडणुकीतील एंट्रीला उद्धव ठाकरे मदत करणार का अशी चर्चा आतापासूनच सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.